निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच आलेला आहे. याच्यामध्ये भाषा गाडी या साहित्याची आज आपण ओळख करून घेणार आहोत. साहित्याचं नाव काय आहे? भाषा गाडी. बरोबर. चला तर बघा, याच्यामध्ये काही हे साचे दिलेले आहेत, याची आपण ओळख करून घेऊयात. आता ह्या बाणापासून सुरू झालेला आहे, बरोबर? बाणापासून सुरू झालं. नाव काय आहे? पेरू. बघा बरं, ह्याच्यामध्ये चित्र दिसायले. बघ ग शिवानी, पेरूचं चित्र कुठे आहे? पेरू, पेरू इथे आहे. हा, लावा इथे पेरू नाव आणि पेरूचं चित्र. त्याच्यानंतर पुढं कुठलं नाव आहे? चिकू. बरोबर. चिकूचं चित्र पहा. बरोबर. हा, इथे या गाडीला पुढं डब्बा जोडला चिकूच्या चित्राचा. बरोबर. त्याच्यानंतर पुढं काय नाव आहे? आंबा. आंब्याचं चित्र. बरोबर. हे आंब्याचं चित्र जोडलं. याच्या पुढे कुठले नाव आहे? बरोबर, केळी. केळीचं चित्र लावा. Very good. आता याच्यानंतर नाव आहे पुढे सीताफळ. बरोबर, सीताफळ. सीताफळच्या नंतर आता याचं चित्र शोधा. Very good. हे आता आहे पपई. पपईचं चित्र लाव महेश्वरी. हा, लाव. बरोबर. आणि याच्यानंतर आहे ही स्माइली, हसरा चेहरा. म्हणजे आपली ही गाडी पूर्ण झालेली आहे. बरोबर. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरी गाडी तयार करायची आहे. बघा, बाणापासून आपल्याला सुरुवात होणार आहे आपल्या या भाषापेटीमधल्या, या भाषा गाडीतल्या साच्याची. तर पहिलं बाण आहे आणि नाव आहे, बरोबर, वाघ. आता वाघाची इथे वेगवेगळी नावं दिसायलीत, म्हणजे यांची पिल्लांची नावं आहेत. वाघाचा काय असतो रे?
बछडा.
बछडा. चला, बछडा केला. बछड्याच्या पुढे कुठलं नाव आहे? सिंह. सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात? छावा. छावा, बरोबर. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे शेळी. शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात रे? करडू. करडू म्हणतात. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे हरिण. हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पाडस. बरोबर. आणि शेवटी आहे हसरा चेहरा. म्हणजे आपली ही गाडी पूर्ण झालेली आहे.